शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN KRUSHI YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक 15 ते 20 डिसेंबर 2023 दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई द्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक 16 ते डिसेंबर 20 दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहील. पुढील 5 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवस कमाल तापमान 31 ते 32 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 19 ते 21 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक 20 ते 26 डिसेंबर 2023 दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. मिरची पिकावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. संदेश: जिल्हास्तरीय हवामान घटकांचा पुढील 5 दिवसाचा अंदाज व हवामान आधारित कृषि सल्ला प्राप्त करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये मेघदूत ॲप डाउनलोड करावे. कृषि सल्ला. पीक भात. भात पिकाच्या कापणीनंतर नांगरट करून काडीकचरा, धसकटे गोळा करून नाश करावीत जेणेकरून किडींच्या व रोगांच्या नियंत्रणास मदत होते. हरभरा. हरभरा पिकामध्ये पेरणीच्या वेळी मका किंवा ज्वारीचे बियाणे मिसळून टाकल्यास ते वाढल्यानंतर पक्षीथांबे म्हणून उपयोगी ठरतात. असे केले नसेल तर लाकूड किंवा बांबूपासून अँटेनाप्रमाणे पक्षीथांबे बनवून एकरी 20 ते 25 या प्रमाणात लावावेत. हरभरा पीक 30 ते 45 दिवसांचे असताना आंतरमशागत व कोळपणी करून घ्यावी. आंतरमशागत करून उदा, कोळशी, रानभेंडी, पेटारी ही तणे वेळोवेळी काढून टाकावी. घाटे अळीच्या नियंत्रणासाठी एकरी 5 ते 6 कामगंध सापळे लावावेत. मुख्य पिकाभोवती सापळा म्हणून झेंडूची एक ओळ लावल्यास त्याकडे किडी आकर्षित होतात. मोठ्या अळ्या शेतात दिसत असतील, तर वेचून नष्ट कराव्यात. पीक कळी अवस्थेत असताना ॲझाडिरॅक्टिन 300 ppm 2 ते 3 मिलीलीटर प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. घाटे अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी HANPV 500 LE विषाणूजन्य कीटकनाशकाची 1 मिलीलीटर प्रति लिटर पाणी प्रमाणे वापरावे. आंबा. आंब्यावर तुडतुडे, मीज माशी आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याने आंब्याचे तुडतुडे आणि मीजमाशीच्या प्रादुर्भावापासून संरक्षण करण्यासाठी डेल्टामेथ्रिन 2.8% प्रवाही 9 मिली प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी व भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी लॅम्बडासायहॅलोथ्रिन 5% प्रवाही 6 मिली, हेक्झाकोनाझोल 5% प्रवाही 5 मिली किंवा पाण्यात विरघळणारे 80% गंधक 20 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. चिकू. चिकू पिकामध्ये फुलकळी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी 2.8% डेल्टामेथ्रिन 10 मिली किंवा 5% लॅम्बडासायहॅलोथ्रिन 10 मिली किंवा 40% प्रोफेनोफॉस 10 मिली यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी 10 लीटर पाण्यात मिसळून 50% फुले आल्यानंतर करावी. त्यानंतर एक महिन्याच्या अंतराने 2 फवारण्या कराव्यात. नारळ. नारळ बागेत गेंडा भुंगा, सोंड्या भुंगा आणि इरिओफाईड किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बागेची नियमितपणे साफसफाई करणे आवश्यक आहे. तसेच गेंडा भुंगा व सोड्या भुंगा नियंत्रणासाठी बागेमध्ये एकरी 2 याप्रमाणे समूहगंध सापळे लावावे. गेंडा भुंगा हा शेंड्यामध्ये येणारा नवीन कोंब खातो आणि या भुंगाची पैदास शेणखताच्या खड्ड्यात होत असल्याने अशा खड्ड्यात दर 2 महिन्यांनी 1.5% क्लोरोपायरीफॉसची भुकटी मिसळावी. सदर कीटकनाशकास लेबल क्लेम नाही. सोंड्या भुंगा किडीच्या अळ्या माडाच्या खोडातील मऊ गाभा खाऊन खोड पोखरतात. या किडीचा प्रादुर्भाव झालेल्या खोडातून ताजा भुसा व तांबूस तपकिरी स्त्राव वाहतो. याच्या नियंत्रणासाठी शक्य असतील तेवढ्या अळ्या कोयत्याच्या सहाय्याने काढून टाकाव्यात, पण झाडाला जखम करू नये. जखम झाली तर त्यावर बोर्डो पेस्ट लावावी. नारळावर स्पायरलिंग व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 50 मिली कडुलिंब तेल किंवा करंज तेल प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच पानावर पडलेली काळी बुरशी घालवण्यासाठी स्टाच 20 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात फवारावे. सफेद जामून. फळधारणा अवस्थेत असलेल्या सफेद जामून या पिकामध्ये फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी 4 फळमाशी सापळे लावावे. मोगरा. मोगरा फुल पिकावर पांढरी माशी आणि कळी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याने या अळीच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोफोस 10 मिली प्रति 10 लीटर पाण्यातून फवारावे. तसेच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. भेंडी. भेंडी पिकांमध्ये रस शोषक किडी, मावा, तुडतुडे व पांढरी माशी च्या नियंत्रणासाठी डायमेथोएट 1 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कीडग्रस्त झालेली पाने व शेंडे नष्ट करावेत. तसेच पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. मिरची भाजीपाला. मिरची पिकावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. ढगाळ वातावरणामुळे मिरची टोमॅटो पिकावर भुरी प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईडची 20 ग्राम 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करा.
पशुपालन. थंडीमध्ये पाण्याचे तापमान कमी झाल्याने जनावरे पाणी कमी पितात. जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी जास्त थंड पाण्याचा वापर टाळावा. त्यासाठी हौदात साठविलेल्या पाण्यापेक्षा विहिरीतून किंवा कूपनलिकेतून उपसलेल्या ताज्या पाण्याचा वापर करावा. ते पाणी साठविलेल्या पाण्याच्या तुलनेत कमी थंड असते. हिवाळ्यात पशुधनास पिण्यासाठी पाणी देत असताना त्यामध्ये गूळ किंवा मीठ किंवा ज्वारीचे पीठ मिसळून द्यावे. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.